अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशीपर्यंत भगवान विष्णू हे 4 महिने म्हणजे चातुर्मास काळात पाताळ लोकात बलिराजा यांच्याकडे विश्रांती घेत असतात आणि या दरम्यान सर्व विश्वाची सर्व सत्ता ही भगवान शंकरांकडे असते. आणि वैकुंठ चतुर्दशी या दिवशी भगवान शंकर स्वतः विष्णूंकडे जाऊन ती सत्ता पुन्हा त्यांच्याकडे सोपवून कैलास पर्वतावर तपस्येसाठी निघून जातात. या दिवशी विश्वाचे पालक भगवान श्रीहरी विष्णू व देवाधिदेव महादेव हे एकमेकांना मध्यरात्री 12 वाजता भेटतात. या भेटीलाच हरिहर भेट असं म्हणतात. आता त्रिपुर पौर्णिमाविषयी आपल्याकडे साजरा होणाऱ्या प्रत्येक सण उत्सवांमागे काहीतरी रूपक असं दडलेलं आहे. हे रूपक मांडणारी एक सुंदर पुराणिक कथा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पूर्वी त्रिपुर नावाचा एक असुर होता. प्रयाग तीर्थाच्या ठिकाणी त्याने तपश्चर्या केली. तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेव त्याला प्रसन्न झाले आणि कोणताही वर माग असे म्हणाले. त्यावर देवता, मनुष्य, निशाचर किंवा रोग यांच्यापासून आपल्याला अभय असावं असा वर त्याने मागितला. याचाच अर्थ त्याला मरण नको होते. त्यावर ब्रह्मदेवाने त्याला तथास्तु म्हटले. असा वर मिळाल्यानंतर मात्र त्याच्यात असुरी उन्मत्तपणा हा चढला आणि या असुराची 3 पुरे म्हणजेच नगरे होती आणि त्यामुळे त्याला त्रिपुर असे नाव देण्यात आले होते. मिळालेला वर हा कल्याणासाठी वापरायचा असतो, पण या असुराने तसे केले नाही. तो देवदेवतांसह साऱ्यांनाच त्रास द्यायला लागला. त्याचा जेव्हा उपद्रव व्हायला लागला तेव्हा सर्व देवांनी शंकराला प्रार्थना केली. शंकराने त्याची तिन्ही पुरे जाळून टाकली आणि या राक्षसाचा नायनाट केला. हा दिवस कार्तिक पौर्णिमेचा होता, त्यामुळे कार्तिकी पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हणतात. त्रिपुरासूर संहाराचा आनंद व्यक्त करण्यासाठी दीप पेटवून ही पौर्णिमा साजरी केली जाते. घरोघरी शिव मंदिरातून आणि इतर देवालयांमधून या दिवशी दीपोत्सव साजरा करतात. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी शंकराने त्रिपुरासुराचा वध केल्यामुळे त्याच्या मंदिरासमोरचा परिसर त्रिपुरवातींनी उजळला जातो. मंदिरासमोर दीपमाळेमध्ये पणत्या लावून त्याही उजळल्या जातात. नदीच्या पात्रात प्रज्वलित केलेला दिवा सोडला जातो. कार्तिक पौर्णिमेला तुलसी विवाहाची सुद्धा समाप्ती होत असते.
कार्तिक पौर्णिमेला गाणगापूरला सुद्धा दरवर्षी मोठा उत्सव होतो, भव्य पालखी सोहळा असतो. श्री दत्त भक्तांसाठी हा उत्सव दिवाळी इतकाच आनंददायी असतो. आपल्या मनातील अंधार घालवून मनाची दीपज्योत प्रज्वलित करावी हे सांगणं हाच या उत्सवाचा हेतू असावा. त्याचबरोबर त्रिपुरारी पौर्णिमेची दुसरी कथा अशी देखील आहे की त्रिपुरासूर म्हणजेच नक्की कोण? तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी श्रीहरी विष्णूंनी प्रथम अवतार धारण केला होता. असं मानलं जातं की मत्स्य अवतार हा विष्णूंच्या दशावतारांपैकी पहिला अवतार मानला जातो आणि या अवतारामध्ये भगवान विष्णूंनी माशाचे रूप घेतले होते. पुराणानुसार भगवान विष्णूंनी पृथ्वीला प्रलयापासून वाचवण्यासाठी मत्स्य अवतार घेतला होता. 18 पुराणांमध्ये मत्स्य पुराणाचा समावेश आहे. श्री विष्णूंनी मत्स्यावतारात राजा सत्यव्रताला तत्त्वज्ञानाचा उपदेश दिला आणि तो पुढे मत्स्यपुराण म्हणून प्रसिद्ध झाला अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. महाभारताच्या कर्णपर्वात त्रिपुरासुराच्या वधाची कथा विस्तृत स्वरूपात मिळते. तारकासूर हा दैत्यराज वज्रांगासूर म्हणजेच कश्यप आणि दिती यांचा पुत्र आणि वारंगी यांचा पराक्रमी पुत्र होता. शंभुकी ही तारकासुराची पत्नी होती. यांना तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्मती नावाचे 3 पुत्र होते. यांनाच त्रिपुरासूर असं म्हणून ओळखलं जातं. भगवान कार्तिकेयाने तारकासुराचा वध केल्यानंतर तारकासुराच्या 3 पुत्रांनी देवतांचा बदला घेण्याची प्रतिज्ञा केली आणि तीनही पुत्र तप करण्यासाठी जंगलात निघून गेले आणि हजारो वर्ष अत्यंत कठीण तप करून ब्रह्मदेवाला त्यांनी प्रसन्न केले. तिघांनी ब्रह्मदेवाकडून अमर होण्याचं वरदान मागितलं. ब्रह्मदेवाने त्यांना नकार दिला आणि सांगितलं की एखादी अशी अट ठेवा जी अत्यंत कठीण असेल आणि ती अट पूर्ण झाल्यावरच तुमचा मृत्यू होईल. तिघांनी खूप विचार करून ब्रह्मदेवाकडे वरदान मागितले. प्रभू, तुम्ही आमच्यासाठी तीन पुरीची म्हणजेच नगरांची निर्मिती करा आणि तीनही पुरी जेव्हा अभिजित नक्षत्रात एका ओळीत येतील आणि एखादा क्रोधजित जेव्हा अत्यंत शांत अवस्थेत असंभव रथ आणि असंभव बाण यांचा सहारा घेऊन आम्हाला मारेल तेव्हाच आमचा मृत्यू होऊ देत, असा त्यांनी वर मागितला आणि ब्रह्मदेव म्हणाला तथास्तु. अटीनुसार त्यांना 3 पुरी म्हणजेच नगरे प्रदान करण्यात आली.
तारकाक्षसाठी सुवर्णपुरी, कमलाक्षसाठी रजतपुरी आणि विद्युन्मालीसाठी लोहपुरी यांची निर्मिती विश्वकर्मानं केली. या तीन असुरांनाच त्रिपुरासुर असं म्हटलं जातं. या तीन भावांनी या तीन नगरात राहून सर्वत्र लोकांत दहशत पसरवली आणि जिथेही ते जात तिथे सर्व सत्पुरुषांना सतावत असत. एवढंच नव्हे तर त्यांनी देवतांना देखील देवलोकातून बाहेर केले. सर्व देवतांनी मिळून आपले सर्व बळ पणाला लावले, परंतु ते त्रिपुरासुराचा प्रतिकार करू शकले नाहीत आणि सर्व देवतांना त्या तिघांपासून लपून बसावे लागले. शेवटी सर्वांना शंकराला शरण जावे लागले. भगवान शंकराने विचारले, तुम्ही सर्व मिळून प्रयत्न का करत नाही? तेव्हा देवतांनी सांगितले, आम्ही जे हे केलं आहे. तेव्हा शंकर म्हणाला, मी माझे अर्धे बळ तुम्हाला देतो आणि मग तुम्ही प्रयत्न करून पहा. परंतु संपूर्ण देवता मिळून देखील सदाशिवाचे ते अर्धे बळ पेलू शकत नव्हते. तेव्हा शंकराने स्वतः त्रिपुरासुराला मारण्याचा संकल्प केला. सर्व देवतांनी आपापले अर्धे अर्धे बळ शंकराला समर्पित केले. आता त्याच्यासाठी रथ आणि धनुष्यबाणाची तयारी होऊ लागली, ज्यापासून रणांगणावर त्रिपुरासुराचा वध करता येईल. या असंभव रथाचे वर्णन पुराणामध्ये विस्ताराने दिलेलं आहे. भगवंतांनी पृथ्वीलाच रथ बनवले. सूर्य सृष्टी सारथी बनली, विष्णू बाण, मेरू पर्वत धनुष्य आणि वासुकी बनला. त्या धनुष्याची दोरी, अशा प्रकारे एक असंभव रथ जो आहे आणि धनुष्य तयार झाले आणि संहाराची लीला रचण्यात आली. ज्यावेळी भगवंत त्या रथावर विराजमान झाले तेव्हा सर्व देवतांनी सांभाळलेला तो रथ देखील डगमगू लागला. तेव्हा भगवान विष्णू हे ऋषभ बनून त्या रथाला जाऊन जुंपले. भगवान शंकराने ते घोडे आणि ऋषभयाच्या पाठीवर स्वार होऊन त्या असुर नगराला पहिले आणि पाशुपत अस्त्रांनी संधान करून त्यांनी तिन्ही पुरांना एकत्र येण्याचा संकल्प करू लागले. त्या अमोघ बाणात विष्णू, वायू, अग्नी आणि यम चौघेही समाविष्ट होते. अभिजित नक्षत्रात ती तीन नगरे एकत्र होताच भगवान शंकराने आपल्या बाणाने पुरींना म्हणजेच त्या नगरांना जाळून भस्म करून टाकले आणि तेव्हापासून भगवान शंकर हे त्रिपुरांतक बनले.
त्रिपुरासुराला जाळून भस्म केल्यानंतर भोळ्या रुद्राचे हृदय हे द्रवले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. अश्रू जिथे पडले तिथून रुद्राक्ष झाडं उगवली. रुद्र म्हणजे शिव आणि अक्ष म्हणजे डोळे किंवा आत्मा होय. धार्मिक शास्त्रानुसार कार्तिकी पौर्णिमेला अनेक प्रकारे खास मानलं जातं. कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असंही म्हटलं जातं. तसंच याला गंगास्नान नावानेही ओळखलं जातं. हिंदू धर्मानुसार या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. पुराणानुसार या दिवशी स्नान, व्रत आणि तपाच्या दृष्टीने मोक्ष प्रदान करणारा सांगण्यात आला आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करून उगवत्या सूर्याला अर्घ्य देणं खूप फलदायी मानलं जातं. याशिवाय या दिवशी दान पुण्य करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्यानं अनेक पापांचा नाश होतो, अशी त्रिपुरारी पौर्णिमेची महती सांगण्यात येते. तसेच त्रिपुरासुराच्या नाशाचे प्रतीक म्हणून काही ठिकाणी 105 किंवा 750 वातींची खास त्रिपुरी वात तयार केली जाते आणि ती प्रज्वलित केली जाते. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला Dev Diwali म्हणूनही संबोधलं जातं. या दिवशी फक्त शिव मंदिरातच नाही तर घरोघरी अंगणात देखील दिव्यांची आरास केली जाते, दिवे लावले जातात. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.